नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत केल्याने खरंच वैकुंठधामामध्ये स्थान मिळते का, असा प्रश्न जर आपल्या मनामध्ये असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा, ऐका. मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशीच्या व्रतामुळे मृत्यूनंतरचा प्रवास सुखकर होतो, वैकुंठधामामध्ये स्थान मिळते, अर्थात मोक्षप्राप्तीही होते. मित्रमैत्रिणींनो, नावाप्रमाणेच वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच वैकुंठधाममध्ये स्थान मिळण्याचे एक पवित्र व्रत. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केल्याने खरंच मृत्यूनंतरचा प्रवास सुखकर होतो. या दिवशी भक्तांनी भगवान विष्णूंची एक हजार कमळांच्या फुलांनी पूजा केली तर वैकुंठधाममध्ये स्थान मिळते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात वैकुंठ चतुर्दशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचीही पूजा केली जाते. शिव पुराणानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवाने भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र दिले होते. या दिवशी भक्तांनी भगवान विष्णूंची एक हजार कमळांच्या फुलांनी पूजा केली तर त्यांना वैकुंठधामामध्ये स्थान मिळते अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची आराधना केल्याने साधकाला वैकुंठधामाची प्राप्ती होते आणि शिवाच्या कृपेमुळे पापांपासून मुक्ती मिळते. वाराणसीमधील बहुतेक मंदिरे वैकुंठ चतुर्दशी साजरी करतात. वाराणसी व्यतिरिक्त वैकुंठ चतुर्दशी ऋषिकेश, गया आणि महाराष्ट्रात सुद्धा साजरी केली जाते. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावानेही ओळखली जाते. त्यामुळे हरी आणि हर यांच्या पुढे दिल्याप्रमाणे उपासना करता येईल. मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणाला वाटेल? आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यू पश्चात तरी आपल्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य करतो. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत हे यापैकीच एक आहे. मित्रमैत्रिणींनो, भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये अनेक पंथ संप्रदाय असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक संप्रदाय आपापल्या आराध्याची उपासना, नामस्मरण करत पंथ संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करत असतात. यापैकी शैव आणि वैष्णव संप्रदाय यांना वेगळे महत्त्व असल्याचे म्हटले जाते. भगवान शिवाची पूजा करणारे शिवभक्त आणि विष्णू अर्थात भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणारे वैष्णव यांच्यात आपापल्या इष्टदैवतांच्या श्रेष्ठत्वाबद्दल पूर्वी नेहमी वादविवाद होत असल्याचे पाहिले जाते. मात्र या दोघांना एकत्र आणणारा दिवस म्हणजेच कार्तिक शुद्ध चतुर्दशी आणि याला वैकुंठ चतुर्दशी असे म्हटले जाते. हा दिवस हरिहराचा पूजनासाठी आत्यंतिक विशेष मानला जातो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव, विष्णू आणि भगवान महादेव यांचे पूजन केले जाते. याबाबत अनेक आख्यायिका, कथा सांगितल्या जातात. या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते. भगवान शिवशंकरांची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले, महादेवांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा जे शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य करतो. वैकुंठ चतुर्दशीचे हे व्रत हे यापैकीच एक आहे. त्यामुळे करणार ना आपण वैकुंठ चतुर्दशीचे हे व्रत नक्की करा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.